नमस्ते, मी रमेश मुकादम, ग्रामोदय विचार माध्यमातून आज जम्मू काश्मीर आणि हरियाणा यातील विधानसभेच्या निवडणुका निवडणूक आयोग राजीव कुमार यांनी जाहीर केलं त्याबद्दल बोलण्याचा प्रयत्न करणार आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करून सबस्क्राईब करा आणि फॉरवर्ड करा. जम्मू काश्मीर या ठिकाणी असलेल्या तीनशे सत्तर कलम हटवल्यानंतर बऱ्याच दिवसापासून जम्मू काश्मीरमध्ये निवडणुका व्हाव्या अशा तेथील जनतेची मागणी होती आणि त्या दृष्टीनं सदरची मागणी निवडणूक आयोग आयोग प्रमुख राजीव कुमार यांनी चार ऑक्टोबर रोजी जम्मू काश्मीरची निवडणूक घेण्याचे जाहीर केले. तसेच हरियाणा या राज्यामध्ये देखील त्यांनी चार ऑक्टोबर रोजी निवडणूक घेण्याचं जाहीर केलेलं आहे आणि त्यामुळं तिथे लोकनियुक्त सरकार बसण्यास मताचा महत्त्वाचं भाग होणार आहे. या निवडणुका जाहीर केल्यामुळं निवडणूक आयोगाचे हार्दिक हार्दिक अभिनंदन, आभार. कारण लोकशाही, निकोप लोकशाहीसाठी जम्मू काश्मीर राज्यामध्ये निवडणुका होणं गरजेचं होतं. कारण तिथल्या जनतेची भावना होती की तीनशे सत्तर कलम हटवून आमच्यावर अन्याय केलेला आहे आणि तो अन्याय कुठेतरी दूर व्हायला पाहिजे आणि त्या दृष्टीनं निवडणूक आयोगानं निवडणूक जाहीर करून ते लोकनियुक्त सरकार स्थापन करण्यास सहभाग घेतलेला आहे. आणि चार ऑक्टोबर रोजी हरियाणा या ठिकाणी देखील विधानसभेची निवडणूक घेण्यात येणार आहे. हरियाणामध्ये नव्वद जागांसाठी ही निवडणूक होणार आहे. जम्मू काश्मीर या ठिकाणी सुरक्षा यंत्रणेला मोठ्या स्वरूपात सुरक्षा यंत्रणा अडकल्यामुळे म्हणा किंवा त्या ठिकाणी सार्वजनिक शांतता आणि सुव्यवस्था ठेवण्यासाठी पुरेसा पोलीस बंदोबस्त किंवा निमसरकारी दल याची आवश्यकता असल्याने हरियाणा आणि जम्मू काश्मीर सोबत महाराष्ट्र आणि झारखंड या दोन राज्यांच्या निवडणुका घेण्यात आल्या नाहीत असं स्पष्ट त्यांनी या केलेलं आहे. कारण महाराष्ट्राची विधानसभा ही सव्वीस डिसेंबर सव्वीस नोव्हेंबर रोजी संपुष्टात येणार आहे आणि लोकांचं असं म्हणणं होतं की या निवडणुका, महाराष्ट्राच्या निवडणुका देखील ह्या जम्मू काश्मीर आणि हरियाणासोबत होती, परंतु निवडणूक आयोगाने त्या निवडणुका न घेण्यामागे दिवाळी, दसरा असं सण आणि पाऊस याचं कारण दिल्यानं त्या निवडणुका साधारण उशिरा होणार, अडीच ते तीन महिन्यानंतर होतील असं स्पष्ट आहे. हरियाणाची तीन नोव्हेंबर रोजी बोधा मुदत संपणार आहे, परंतु त्याआधी एक महिना आधी म्हणजे तीन चार ऑक्टोबर रोजी निवडणूक त्या ठिकाणी जाहीर केलेली आहे. असो काही असो की लोक निकोप लोकशाहीच्या वाढीसाठी निवडणूक घेणं गरजेचं आहे आणि त्या दृष्टीनं निवडणूक आयोगानं ती निवडणूक जाहीर करून एक चांगली बातमी ह्या लोकांना दिलेली आहे आणि निकोप लोकशाही वाढण्यास त्यात मदत होणार आहे. आता जम्मू काश्मीरच्या लोकांनी सार्वजनिक शांतता ठेवून शांतताने मत मतदान करावं. हरियाणाच्या लोकांनी देखील मतदान करायचं आहे. हरियाणामध्ये भारतीय जनता पार्टीचं सरकार होतं, आता ते सरकार नाही आहे आणि त्यांना नवीन सरकार ज्याप्रमाणे आता निवडून द्यायचं आहे. बघूया आता काँग्रेस, लोक जनता, लोक जनपार्टी म्हणा, बी जे पी म्हणा, बहुजन समाज पार्टी म्हणा किंवा इतर देशाच्या विविध पक्षांना आता संधी आहे की आपापले उमेदवार त्या ठिकाणी निवडून आणणं आणि निकोप लोकशाहीच्या वाढीला साथ देणं. जम्मू आणि काश्मीर आणि हरियाणाच्या निवडणुकीला लोकांनी मोठ्या संख्येने सहभाग द्यावा. निवडणूक आयोगाने सार्वजनिक शांतता आणि सुव्यवस्था राखण्याचा प्रयत्न करावा आणि त्या दृष्टीनं निवडणूक आयोग प्रयत्न करेल अशी ग्वाही राजीव कुमार यांनी दिले. सरकारने निवडणूक आयोगाने घेतलेल्या या निर्णयाचा आम्ही जाहीर स्वागत करतो आणि त्यांना धन्यवाद देतो. याबद्दल आपलं म्हणणं काय आहे कमेंट्स करा आणि माझा व्हिडिओ जर आवडला तर लाईक करून सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.